मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत की राहुलचे सत्य नैनासमोर आल्यानंतर पुढे काय घडणार ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की नैना आणि कला समोरासमोर येताच कला नैनाला जाब विचारत असते की लग्न मंडपातून का पळून गेली होतीस, कोण होता कोण तो मुलगा आणि इतके दिवस कुठे तोंड काळं केलंस. परंतु नैना मात्र कलाला राहुलबद्दल काही एक सांगत नाही. उलट ती कलावरच घाणेरडे आरोप करत असते की तू माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसलास, माझ्या अद्वैतसोबत लग्न केलं. आणि ते ऐकताच कला रागाने सनकन नैनाच्या एक कानाखाली मारते. ते पाहून सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा नैना विचारते की कला, मोठ्या बहिणीवर हात उगारण्याची तुझी हिंमत कशी झाली? आणि लगेच ती सुद्धा कलावर हात उगारते. तेव्हा कला मध्येच नैनाचा हात धरते आणि बस झालं नैनाताई, तू तर मला ती गोष्ट करण्यासाठी मजबूर केलंस ज्याचा मी स्वप्नात सुद्धा कधी विचार केला नव्हता. आता तुझं तोंड ना गप्प ठेव, म्हणून कला ही नैनाला धमकी देत असते. तेव्हा नैना रडतच संगीताच्या जवळ येते आणि आई, कलाने माझ्या कानाखाली मारली तरीही तू बघत उभी राहिलीस, तिला काहीतरी बोल असं म्हणताच आता संगीतासुद्धा सनकन नैनाच्या कानाखाली वाजवते. तेव्हा दिनकर म्हणत असतो की संगे, हे तू खूप अगोदर करायला हवं होतंस, म्हणजे ही असं बाहेर जाऊन काळं तोंड करून आलीच नसती. तेव्हा कला म्हणते की एका बहिणीच्या नात्याने माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दल जी काही थोडीफार इज्जत होती ना तीसुद्धा आता नाही राहिली. माझ्या आईबाबांचा विश्वासघात केलास तू. तुझ्या एका चुकीमुळे आईबाबांना सर्वांचे टोमणे ऐकावे लागले, खाली मान घालावी लागली, याची जाणीव तरी तुला आहे का? आम्हाला तर हे सुद्धा माहिती नव्हतं तू जिवंत आहेस की मेली आणि इतक्या दिवसानंतर घरी येऊन तू माझ्यावरच घाणेरडे आरोप करतेस, लाज कशी वाटत नाही? हे सगळं सोड, अगोदर मला सांग की तू कुणासोबत पळून गेली होतीस, कोण होता तो मुलगा ज्याच्यामुळे तू एवढी बदललीस की तुला स्वतःच्या आईवडिलांची सुद्धा पर्वा उरली नाही, असं कला आता नैनाला विचारू लागते. परंतु तरीही नैना राहुलचे नाव सांगण्यासाठी तयार नसते आणि संगीताला म्हणते की आई, मला खूप भूक लागली आहे ग, प्लीज मला काहीतरी खाण्यासाठी दे ना, तोपर्यंत मी फ्रेश होते. परंतु संगीता लगेच नैनाचा हात पकडते आणि तिला घराबाहेर काढते. तेव्हा नैना खूप रडू लागते. संगीता म्हणते की जर तू माझ्या कलाविरोधात एक शब्द जरी बोललीस ना तर तुझी जीभ आसडून हातात देईन. तेव्हा कला संगीताला शांत करत म्हणते की आई, तू नैनाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. परंतु संगीता मात्र नैनाची चांगलीच जिरवते. तेव्हा दिनकरसुद्धा नैनाला सांगतो की निघ इथून, आमच्या घरातून जा, तुला तुझ्या कुटुंबात जागा नाही आणि पुन्हा कधीही या तेव्हा नैना लगेच हात जोडून सर्वांची माफी मागू लागते, परंतु कोणीही तिला माफ करत नाही. तेव्हा कला संगीता आणि दिनकरला समजावत असते की नैनाताईला इथेच राहू दे, ती कुठे जाणार, काहीही झालं तरी या घरची ती मुलगी आहे. तेव्हा संगीता म्हणते, कला तू तुझ्या घरी परत जा आणि काजलला सांगते की कलाताईचं सामान घेऊन ये. तेव्हा कला म्हणत असते की आई, आज रात्री तर मी इथेच थांबणार होते, परंतु संगीता म्हणते नाही, तू तुझ्या सासरी जा, कारण जावई बापूंना तुझी गरज आहे. तेव्हा कला म्हणते ठीक आहे आई, मी जाते, परंतु तुम्ही नैनाताईला घराबाहेर काढणार नाही. तेव्हा दिनकर म्हणतो, कला तू जा घरी, मी इथे बघतो सगळं. तर आता नाईलाजाने कला ही पुन्हा एकदा चांदेकरांच्या घरी जाण्यासाठी निघते. तर इकडे नैनाला बाहेर ठेवून सर्वजण आतमध्ये जातात. तेव्हा नैनासुद्धा रागानेच घर सोडून जाण्यासाठी निघते. तेव्हा संगीता म्हणत असते की तुला जिकडे जाऊन मरायचं ना तिकडे मर, परंतु या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद. तर दुसरीकडे कला विचार करतच घरी येत असते आणि ती रोहिणीला जाऊन धडकते. तेव्हा रोहिणी लगेच कलाला टोमणा देत म्हणते की एवढ्या रात्री माहेरून परत आलीस का, काय झालं? हा ऐशोआरामाचा महाल सोडून तुझं त्या चाळीमध्ये, त्या झोपडीमध्ये मन लागलं नाही का? तेव्हा रोहिणीचे ते बोलणे ऐकून कलाला तर खूप वाईट वाटतं, परंतु काही एक उत्तर न देता कला ही देवी आईसमोर येते आणि नैनासाठी ती देवीकडे प्रार्थना करते की तिला चांगली बुद्धी दे, आईबाबांनी जर माझ्या नैनाताईला घराबाहेर काढलं तर ती कुठे जाणार? तर दुसरीकडे नैनाला संगीता आणि दिनकर जे काही बोलले ते आठवत असतं की कसं त्यांनी तिला घराबाहेर काढलं, कलाने तिच्या थोबाडीत मारली, ते सर्व क्षण आता नैनाच्या डोळ्यासमोर येतात. ती रडतच रस्त्यावरून चाललेली असते आणि म्हणते की आता माझ्याकडे फक्त एकच पर्याय उरला, तो म्हणजे राहुल. तर दुसरीकडे राहुल हा त्याच्या दुसऱ्याच एका गर्लफ्रेंडसोबत बाहेर फिरत असतो. त्याच वेळेला त्याला नैनाचा कॉल येतो. तेव्हा राहुल काही कॉल रिसीव्ह करत नाही. तर नैना चिडूनच राहुलला एक व्हॉइस मेसेज पाठवते की खूप झाली तुझी नाटकं, आत्ताच्या आत्ता मला देवीच्या मंदिराजवळ येऊन भेट, आपण आजच लग्न करूयात, नाहीतर आज रात्रीत मी तुझ्या घरी जाऊन सर्वांना हे सत्य सांगून टाकेन की लग्न मंडपातून मी तुझ्यासोबतच पळून. तर इकडे नैनाचा तो व्हॉइस मेसेज ऐकून राहुल पूर्णपणे हादरतो. नैनाने जर तोंड उघडले तर आपले काही खरे नाही म्हणून तो घाबरतो आणि लगेच नैनाला भेटायला जाण्यासाठी निघतो. तर इकडे नैना ही मंदिराबाहेर रडत असते. त्याच वेळेला राहुल तिथे येतो आणि नैनाला विचारतो की काय झालं, काय एवढी चिडलीस? त्यावर नैना रडतच सांगू लागते की लोक मला भिकारी समजायला लागले, सकाळपासून अन्नाचा एक दाणाही माझ्या पोटात गेला नाही, आईबाबांनी मला घराबाहेर काढले, तर कलाने माझ्या कानाखाली मारली, आता फक्त तूच आहेस माझा आणि मला आता नेहमी तुझ्यासोबत राहायचे आहे, म्हणूनच आजच्या आज मला तुझ्याशी लग्न करायचे आहे, तू मला हक्काने तुझ्या घरी घेऊन जा.
म्हणजे कलाला समजेल की मी काही एक चुकीचं केलं नाहीये. तेव्हा राहुल म्हणत असतो की माझीसुद्धा तीच इच्छा आहे ग, परंतु हे आता शक्य नाही, मला जरा वेळ दे. परंतु नैना मात्र राहुलचे काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते, मला आत्ताच्या आत्ता तुझ्याशी लग्न करायचे आहे, माझ्यासोबत मंदिरात चल, कारण आता मी एकटी अशी नाही राहू शकत. म्हणून ती राहुलचा हात धरते. परंतु मित्रांनो, राहुल हा नैनाचा हात झिडकारतो आणि एकदा सांगितलेलं कळत नाही का मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही म्हणून, तो नैनावरच भडकतो. तेव्हा नैना लगेच राहुलची कॉलर पकडत विचारते, लग्न करू शकत नाही म्हणजे याचा अर्थ काय होतो राहुल? मग तू मला माझ्या लग्न मंडपातून का पळवलंस? का नाही करू शकत तू माझ्याशी लग्न? मला उत्तर दे. तुझ्यामुळे मला कुठे तोंड दाखवायला सुद्धा जागा उरली नाही. सगळी नाते मी तोडली. तुला शेवटचं सांगते राहुल, माझ्याशी लग्न कर, आपल्या नात्याचे सत्य सर्वांच्या समोर आण. परंतु राहुल मात्र गप्पच असतो. तेव्हा नैना राहुलला घट्ट मिठी मारत रडतच म्हणते की राहुल प्लीज बोल ना, तुझं माझ्यावर प्रेम आहे म्हणून, तू माझ्याशी लग्न करणार आहेस म्हणून. तेव्हा राहुल पुन्हा नैनाला दूर ढकलतो आणि तो ओरडतच सांगतो की मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये. तेव्हा नैना पुन्हा राहुलचा हात पकडत म्हणते की चल. तेव्हा राहुल नैनाला खाली जमिनीवर जोरात ढकलून देत म्हणतो की माझं तुझ्यावर प्रेमच नाहीये, मग मी तुझ्याशी लग्न का करू? तुला कळत नाहीये का मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये. तेव्हा आता राहुलचे ते बोलणे ऐकून नैना तर पूर्णपणे हादरते. तर राहुल म्हणत असतो की माझं तुझ्यावर प्रेम नाही, मी कोण आहे तुला माहिती तरी आहे का? चांदेकरांच्या बिझनेसचा मालक, आणि तू कोण तर चाळीतील एका घरात राहणारी लालची मुलगी. तुझी लायकी तरी आहे का माझ्याशी लग्न करण्याची? आपल्या दोघांमध्ये तर जमीन आसमानाचा फरक आहे. अगं तुझ्यासारख्या मुलीला तर मी माझे पाय पुसायला सुद्धा ठेवणार नाही. एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस तू, भिकारी आहेस तू. तेव्हा राहुलचे ते बोलणे ऐकून नैनाच्या काळजाचं पाणी पाणी होत असतं. तेव्हा राहुल म्हणतो, निघ इथून, मला पुन्हा तुझं तोंडही दाखवू नकोस. तर आता मित्रांनो, राहुलचे सत्य समोर आल्यानंतर पुढे आता नैना काय निर्णय घेणार ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.